नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातम्या राजकीय क्षेत्रात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 100व्या वर्धापन दिनाचे औचित्याने पथसंचलनावर राज्याचे माजी मुख्यमंत्री ashokraochavan यांनी पुष्पवृष्टीचे उधळण केली. यावर आमदार प्रताप पाटील चिखलीकरांनी नांदेड येथील एका खासगी कार्यक्रमात ashokraochavan यांचे नाव न घेता म्हणाले होते की आजवर नांदेडकरांनी ज्यांच्यावर फुलांची उधळण केली, आज त्यांच्यावर फुल उधळण्याची वेळ आली आहे. ज्यांनी आजवर संघाच्या विचारधारेला विरोध केला त्यांना ही वेळ का आली असल्या टीका केली जाते.
माणसं खाली सोडून टीका करायला लावणं त्याला काय अर्थ नाही. मी काय बोललो याचा अर्थ आधी समजून घ्यावा. आमचे शहराचे उपाध्यक्ष सागर चाऊस यांनी धान्याची किट वाटपाचा कार्यक्रम केला होता. मी त्यांना सांगितलं की तुम्ही जे लोक आहेत त्यांनी 50 वर्षे त्यांच्यावर फुलं उधळले, त्यांना फुलं उधळायची वेळ आहे. त्याच्यावर मी RSSवर टीका केली नाही, भारतीय जनता पक्षावर टीका केली नाही. आता काही लोक मला RSSचं तत्वज्ञान सांगाले, यांच्या बापदाद्यापासून RS माहीत नाही, ते आता पुस्तक वाचून सांगाले की डॉक्टर हेडगेवार कोण होते, मोहन भागवत कोण आहे. मला सांगायची गरज नाही ना, तर मी त्या परिवारात काम केलेलं आहे. त्यामुळे हे स्वतःचं महत्त्व कसं वाढवून द्यावं, मग परिवारानं आपल्याला जवळ कसं करावं, याच्यासाठीचा हा अफलातून प्रयत्न आहे. मग त्यांनी खुलासा करावा ना, तुम्हाला हे का वेळ आली, ही वेळ आली का आणली, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
त्याला एक राजकीय किनार सुद्धा होती ना, आपल्या वक्तव्याला एक राजकीय किनार सुद्धा होती.
मी बोललेलं सगळं बोललो.
हां.
माझं म्हणणं असं आहे की 50 वर्ष तुमच्यावर जनतेने फुलं उधळली, आज तुम्हाला फुलं उधळावं लागले. 50 वर्ष ज्या परिवाराला तुम्ही विरोध केला त्या परिवारात तुम्हाला यावं का वाटलं, का गरज पडली, तुम्ही आनंदाने आलात का मजबुरीने आलात, खुलासा झाला पाहिजे. दुसरं काय, बाकी असे माणसं सोडून करण्यापेक्षा स्वतः केला, एका मिनिटात विषय संपतो.